नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासरगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे दोनशे पन्नास वाहनांमधून तीन हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये जास्तीत जास्त तीन हजार चौतीस रुपये आणि सरासरी दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये गोलटी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे फुलविक साईज कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू आशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान